श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपली सध्या लॉ ऑफ अट्रॅक्शनची सिरीज सगळ्यांना मनापासून आवडत आहे आणि प्रत्येक जण पॉझिटिव्ह फील करत आहे. त्यापासून सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. मलाही पॉझिटिव्ह राहायला आवडते आणि यापुढे मला पॉझिटिव्हच राहायचं आहे. याच उद्देशाने लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक पॉझिटिव्ह सिरीज आपण यापुढे कायमच करणार आहोत हे मी तुम्हाला सांगते. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे म्हणजे आत्ता चौथ्या स्टेजचा क्लास माझा चालू आहे. तीन स्टेज कंप्लीट झालेल्या आहेत आणि यात अजून खूप आहे, बरंच काही आहे शिकण्यासारखं आणि सगळंच्या सगळं मला ते कव्हर करायचंय. आणि नुसतं करायचं नाहीये तर त्या रेमेडी सगळ्या तुम्हाला सांगून मला स्वतःला इतरांपर्यंत मला त्या पोचवायच्या आहेत. आणि मला सार्थ अभिमान वाटतो या गोष्टीचा की मला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप जास्त फायदा झाला आहे, होत आहे आणि कायमच होणार आहे. कारण कोणाच्याच आयुष्यात कधीही पॉझिटिव्ह राहिल्याने कोणतीही वाईट घटना घडत नाही आणि जरी घडल्या असं नाही, आयुष्य आहे म्हटल्यावर सुख आणि दुःख हे दोन्ही आपल्याला समप्रमाणात म्हणण्यापेक्षा दुःख जास्त आणि सुख कमी असेच आपलं आयुष्य आहे. आणि महाराज आपली परीक्षा वारंवार बघत असतात. मात्र प्रत्येक परिस्थितीमध्ये जर आपण पॉझिटिव्ह राहिलो की असं झाल्यावर काय होणार यापेक्षा अशा परिस्थितीत मी काय करणार, मला काय केलं पाहिजे याचा विचार आपण जितका जास्त करू आणि जितकं पॉझिटिव्ह राहू की होऊ दे, हे होईल, ह्याच्यापेक्षा काय होईल, ह्याच्यापेक्षा काय होऊ शकते, त्यावेळेस मी काय करू शकते, या प्रत्येक गोष्टीचं उत्तर आपल्याकडे तयार पाहिजे. लक्षात घ्या, माझ्या बऱ्याच मैत्रिणी काय मी सुद्धा स्वतः, आता तुम्हाला माहिती आहे, आहे की माझंही छानसं असं घर होतं, मात्र काही गोष्टींनंतर ते घर आता माझ्याकडं नाहीये, म्हणून मी त्या गोष्टीसाठी रडत बसायचं का किंवा तीच गोष्ट डोक्यात घेऊन बसायचं का? बसले एक वर्षभर, एक असा पिरियड होता की त्या सगळ्या ह्याच्यात मी बसले रोज रोज. आणि काय झालं त्यातून, काय झालं तुम्हाला सांगते. विचार विचार विचार, त्यातून मी एवढी निगेटिव्ह बनत गेले की अरे आता पुढं काय करायचं, ह्याच्यापेक्षा गेलं काय, ह्याच्याकडे माझा जास्त कल होता आणि त्यामुळे माझंच नुकसान झालं. आर्थिक नुकसान झालं, मानसिक नुकसान झालं, शारीरिक नुकसान झालं, व्हिडिओकडे कमी लक्ष दिलं गेलं, व्हिडिओमध्ये पॉझिटिव्हिटी कमी, जुनेच व्हिडिओ अपलोड करणं, अनेक गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या. बऱ्याच त्या क्षणांमध्ये मी अत्यंत हरले, डिमोटिव्ह झाले, पण शेवटी मला पुन्हा एकदा उभं केलं ते लॉ ऑफ अट्रॅक्शन याच गोष्टीने, जे मी फार पूर्वीपासून, म्हणजे जेव्हा त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन हा शब्द नव्हता बघा, एक साधारण सात आठ वर्षापूर्वी याला लॉ ऑफ अट्रॅक्शन हा शब्द आपल्या कानावर पण पडत नव्हता. पण आपल्याला आपल्या घरातली लोक काय म्हणायची, रडू नये, भरल्या घरात रडू नये, कायम चांगलं बोलावं. आणि एक शब्द होता वास्तू तथास्तू म्हणते, तेव्हाचा हा शब्द होता लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ऐवजी, की जिथं असाल, भाड्याचं घर असो स्वतःचं घर असो, जिथे असाल तिथं पॉझिटिव्ह बोला. मग मी एक वर्ष इतका विचार केला की मला स्वतःचं घर नाही, मला स्वतःचं घर नाही. अरे पण त्यामुळं जे घर आहे किमान भाड्याचं आहे त्यात आपला दिवस किती आपण वाईट काढतोय याचा विचारच माझ्या डोक्याला शिवला नव्हता. आणि त्यातून मला इतकं सुंदर मी बाहेर पडले. या पंधरा दिवसांमध्ये मी अनेक गोष्टींमधून बाहेर पडले की मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की या सगळ्यातून बाहेर पडून मी अशी नव्यानं उभे राहीन. आणि तुम्हालाही मला उभं करायचं आहे. लक्षात घ्या, घर नसेल नसू दे, भाड्याच्या घरात राहा, गाडी नसेल नसू दे, रिक्षेनं फिरा, चालत फिरा, कुठेही जायचं असेल तर स्वतःचं स्वा काम हे स्वतः करा. दुसऱ्यावर, अगदी पतीवर सुद्धा इतकं अवलंबून राहू नका की तो नसेल किंवा तो गावाला गेला असेल की देव न करो काही वेगळ्या घटना घडल्या तर तुम्हाला सगळं विश्वच तुमचं तुम्ही हरवून जाल. प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्त्रियांना उभं राहता आलं पाहिजे. आणि जर आपण उभं राहू तर आपण आपल्या मुलांना ते शिकवू, नाहीतर आपणच रडूबाई आणि आपल्या मुलांना पण तेच बनवणार आपण की बाळा मी आहे, मी आहे, असं त्यांना कुठंपर्यंत करायचं जोपर्यंत त्यांना आपल्या पा पंखांची गरज आहे. जेव्हा ते कॅपेबल होतील तेव्हा त्यांना मुक्त करायचं आणि आपणही नवीन दिशा पकडायची. मुलं मोठी झाली आहेत. मी तर या सगळ्यातनं या फेजमधनं आत्ता खूप गेले की मला अखिलेशच पाहिजे, मला अखिलेशशिवाय होणारच नाही आणि नाहीच होणार, कारण माझं विश्वच माझी दोन मुलं आहेत. त्यासाठी मी पर्याय काढत गेले की आपण काय करू शकतो, आपण कशातून सुखी राहू शकतो. आणि हे जेव्हा मला समजलं तेव्हा मला लॉ ऑफ अट्रॅक्शन खूप सुंदर वाटू लागलं आणि त्यावर मग मी काम करू लागले. अशा छोट्या छोट्या रेमेडी ज्या मी तुम्हाला सांगते त्या तर मी माझ्या रोजच्या आयुष्यात अगदी पाणी सुद्धा मी कधी इच्छा बोलल्याशिवाय, म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स सोडल्याशिवाय पाणी जेवण सुद्धा बनवत नाही. काही काळ होता की मी प्रचंड निगेटिव्ह होते, पण आता आहे का तर नाही. जेवढं राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं. शेवटी बघा, माणूस म्हटलं की अश्रू येणार, दुःख होणार, असं नाहीये की आपल्या भावना मारून आपण जगायचं, पण लिमिटेशनमध्ये प्रत्येक नात्याला, प्रत्येक भावनेला, प्रत्येक गोष्टीला एका मर्यादेपर्यंत महत्त्व द्यायचं. जेव्हा आपल्याला त्या कुठल्याही गोष्टीतून जेव्हा आपल्याला त्रास जाणवतो किंवा आपल्याला फसवणूक किंवा म्हणजे काही असेल, जेव्हा तुम्हाला त्रास जाणवतो तेव्हा तिथून तुम्ही बाजूला व्हा. त्या माणसाला किंवा त्या स्पेसिफिक कुठल्याही व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका, कारण आयुष्य जाईल पण ते शक्य नाहीये. त्यापेक्षा काय करा, स्वतःला बदला. स्वतःला जेव्हा बदलाल तेव्हा तुमच्या आयुष्यात इतक्या सुंदर घटना घडू लागतील की तुम्ही कधी त्याची कल्पना देखील केलेली नसेल. तर चला आजच्या रेमेडीकडे वळूया. तुम्हाला थोडंसं पॉझिटिव्ह केलं, कसं असतं, एखादं खेळणं आहे बघा, तर त्याला किल्ली दिल्याशिवाय ते पुढं चाल चालत नाही. तसं आहे, आपल्याला जर कुणीतरी पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्या तर आपण आपोआपच उभं राहतो, नाही हे बरोबर आहे आणि आपल्याला असं केलं पाहिजे. आता आपली लॉ ऑफ अट्रॅक्शनची वही तर तयार आहे, एकवीस जूनची झाली, आता तीस जूनचं पण तुम्हाला सांगितलं. मध्येच एक त्यामध्ये आपण पाच दिवसाचा जो गॅप आहे त्यामध्ये एक रेमेडी आपल्याला करायची आहे, ती म्हणजे पाच बाय पंचावन्न. इथेच व्हिडिओ थांबवू नका की हो आम्हाला हे माहिती आहे, ते तुम्हाला आता नव्याने मी व्यवस्थित सांगणार आहे की ते कधी पूर्ण होतं. बरेच जण ह्यातले असे असतील की आम्ही केलंय पण आमची इच्छा पूर्ण झाली नाही, तर ती का झाली नाही याचं कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा मी याच भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. पाच बाय पंचावन्न ही अशी टेक्निक आहे ज्यामध्ये छोट्या छोट्या इच्छा तर अगदी पहिल्या दिवशी सुद्धा पूर्ण होतात. मात्र फार म्हणजे म्हणतो ना एकदम लॉंग प्रोसेसच्या असतील तर थोडासा वेळ लागतो. एकदा, दोनदा, तीनदा केल्यानंतर मात्र तुमची प्रत्येक इच्छा अगदी सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. पाच बाय पंचावन्न म्हणजे पाच दिवस तुम्हाला पंचावन्न वेळा तुमची इच्छा लिहायची आहे. एकच इच्छा, जास्त इच्छा नाही. आता पाच दिवसात वेळ कोणती असा तुमचा प्रश्न असतो. वेळ सकाळी लवकर असावी किंवा संध्याकाळी असावी, या दोन वेळेमध्ये आपल्या आजूबाजूचे व्हायब्रेशन एकदम क्लिअर आणि चांगले असतात. भर दुपारी वगैरे या रेमेडी करायच्या नाही. तर तुम्ही सकाळी आंघोळ झाल्या झाल्या बसू शकता, सकाळी फ्रेश होऊन बसू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेत सुद्धा तुम्ही बसू शकता किंवा रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा सगळीकडे शांत वातावरण असते, अशा वेळेस सुद्धा तुम्ही करू शकता. लिहायला कुठे बसावे हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. आपण देवापुढे बसू शकतो, आपण गॅलरीत बसू शकतो, तुमच्या इथे एखादी नदी असेल, झाड असेल, सुंदर देऊळ असेल, मंदिर असेल तिथे बसू शकतो, बेडवर बसू शकतो, जिथे तुम्हाला पॉझिटिव्ह वाटेल तिथे बसू शकता. वही कोणती घ्यायची? डायरी, फुलस्केप वही, जुन्या वह्या घ्यायच्या नाहीत. आपल्याला नव्याने सुरुवात करायची. वहीचा प्रश्न आहे, वीस पंचवीस रुपयाला वही मिळते, डायरी मिळते, नवीन वही घ्या, ब्ल्यू कलरचा नवा पेन घ्या. काळा आणि लाल चुकूनही वापरायचा नाही, एकतर हिरवा किंवा निळा. हिरवा नेहमी मिळतोच असं नाही, म्हणून निळा पेन वापरायचा आहे.
डायरीच्या प्रथम पेज म्हणजे पहिलं पेज जे असते, thank you universe माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्याबद्दल, असं सुंदर असं वाक्यरचना आपल्याला करायची आहे आणि पान उलटायचं आहे. बसल्यानंतर पहिल्यांदा आपण सगळ्यात वरती thank you universe आणि तुमची इच्छा, thank you universe माझे सुंदर घर झाले आहे, आणि त्याच्या खाली तुम्हाला पंचावन्न वेळा, आता एका पेजवर नाही मावलं तर दुसरं पाठीमागचं पेज वापरा आणि पंचावन्न वेळा तुम्हाला इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिणे म्हणजे खरडघाशी करायची का? नाही. सावकाश शांत गतीने लिहित लिहित तुम्हाला ती इच्छा बोलायची आहे आणि नुसती बोलायची नाहीये तर इमॅजिन करायची आहे. इमॅजिन करताना आता मी स-, समजा स्वप्नात माझ्या एखादं ड्रीम होम आहे तर त्या घराचा छान असा फोटो आपल्या समोर किंवा त्या डायरीच्या पहिल्या पानावर किंवा वरती लावायचा आहे किंवा फोनला डीपीवर ठेवायचा आहे, समोर ठेवायचा आहे आणि माझं स्वप्नातलं घर सत्यात उतरत आहे. फॉर एक्झाम्पल घर, ती नोकरी असू शकते, ते तुमचं लग्न असू शकतं, काहीही असू शकतं. तर ते तुम्हाला इमॅजिन करत बोलत मग तुम्हाला ते लिहायचं आहे. असं तुम्हाला आज पंचावन्न वेळा संध्याकाळी लिहिलं तर उद्या सुद्धा पंचावन्न वेळा संध्याकाळीच लिहायचं आहे. अशा पद्धतीनं पाच दिवस पंचावन्न वेळा ही रेमेडी लिहायची आहे. पिरियडमध्ये चालेल का? हो चालेल. सूतक, मासिक धर्म सगळ्यामध्ये ही रेमेडी करायला चालते. एकाच जागेवर करावी शक्यतो. तुमचा फिरतीचा जॉब असेल, तुम्ही आज इथं तर उद्या तिथं आहात, हरकत नाही. डायरी सोबत ठेवा आणि तुम्हाला हे करायचं आहे. ही डायरी फक्त आपल्यापुरती मर्यादित ठेवा. तुमच्या घरामध्ये जर चार जणांना इच्छा लिहायच्या आहेत तर चार जणांना चार डायऱ्या तुम्हाला करायच्या आहेत. जशी की जपमाळ आपण फक्त आपल्यासाठी वापरतो, तशी आपली वही आणि आपला पेन यामध्ये आपल्या एनर्जीच असतात. त्या एनर्जी दुसऱ्या कुणाला द्यायच्या नाहीत, तर त्या आपल्यासाठीच ठेवायच्या. आता ही डायरी पूर्ण झाल्यावर म्हणजे पाच पानं पूर्ण झाल्यावर काय करायचं, तर तुम्हाला वाटत असेल की ही इच्छा पूर्ण व्हायला लागली तर ती रेमेडी बंद करायची, नाही होते तर ती होईपर्यंत ते कंटिन्यू लिहित राहायचं. काही हरकत नाहीये. इकडचे तिकडचे विचार किंवा इंस्टाग्रामच्या रील, यूट्यूबच्या रील बघण्यापेक्षा आपण आपल्यासाठी काहीतरी करतो याचा आनंद तुम्हाला मिळेल. तुमच्या मुलांना सुद्धा हे तुम्ही लिहायला शिकवा की त्यांना जितके मार्क, जिथे नोकरी, जे काही हवं आहे ते मॅनिफेस्ट करून ते मिळवण्याची ताकद तुम्हाला ठेवायची आहे. तेवढा मुलांना अभ्यास सुद्धा करायचा आहे. कष्टासोबत तुम्हाला या रेमेडी केल्याने अत्यंत जास्त फायदा होईल, कारण या युनिव्हर्सकडे खूप काही आहे तुम्हाला देण्यासाठी. फक्त अवकाश आहे तुमचा घेणं की मी किती घेऊ शकतो आणि मी काय युनिव्हर्सकडे मागू शकतो. जसं की आपले पूर्वज सांगायचे, वास्तू तथास्तू म्हणते, किंवा पूर्वीच्या बायका म्हणायच्या, भरल्या घरात तिन्ही सांची रडू नकोस, भरल्या घरात बिना मंगळसूत्राची फिरू नकोस, सवाष्णबाई आहेस बांगड्यांशिवाय फिरू नको. त्याच्या मागे काहीतरी लॉजिक होते.
तेच बदलून आता लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये कन्वर्ट झाले आहेत, एवढाच फरक आहे. आवडली का तुम्हाला पाच बाय पंचावन्नची रेमेडी? नक्की सांगा. याआधी पण मी व्हिडिओ केला होता, पण माझाच त्याच्यामध्ये जेव्हा सखोल अभ्यास झाला नव्हता त्यामुळे मी अगदी वरचेवर ही रेमेडी सांगितली होती. आज तुम्हाला अत्यंत डीपमध्ये तुम्हाला ही रेमेडी मी समजावून सांगितली आहे, तर तुम्ही ती नक्की करा. वाक्य पॉझिटिव्हच लिहायचं आहे. माझे सुंदर असे घर झाले आहे, two B H K, three B H K जे काही आहे, thank you universe. या याच्याऐवजी तुम्ही वाक्य बदलू शकता. मला नोकरी पाहिजे आहे का? नाही. मला नोकरी लागली आहे, माझे शिक्षण झाले आहे, मला बाळ झाले आहे, माझे लग्न झाले आहे. मला वाटते ह्याच्यापेक्षा वेगळ्या इच्छा काही असू शकत नाही. माझी माझी dream dream car, dream house हे झालं आहे. या पद्धतीनं तुम्हाला लिहायचं आहे. तर व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर एक लाईक करा. तुमची इच्छा झाली पूर्ण आहे अशा पद्धतीने thank you universe असा कमेंट करा. तुमचा सगळ्यांचा मिळून मेसेज युनिव्हर्सपर्यंत नक्की पोहोचेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.